आस्था हॉस्पिटलच्या हलगर्जीपणामुळे दशरथ रसाळ, राहणार उजनी, या युवकाची या ठिकाणी या अ, आस्था हॉस्पिटलमध्ये गेल्या तीन ते चार महिन्यापूर्वीपासून उपचार घेत असताना जवळपास पाच ते सहा लाख रुपये त्यांनी त्या ठिकाणी आस्था हॉस्पिटलला भरले. चार दिवसापूर्वी त्याला त्रास चालू झाला आणि त्रास चालू झाल्यानंतर तो परत ॲडमिट झाला. ॲडमिट झाल्यानंतरनं या ठिकाणी पैसे भरून भरून जे वैतागलेले लोक आहेत, ती ज्याच्याकडे कर्जबाजारी झालेले आहेत, थोडे पैशाची अडचण होती म्हणून आम्ही दोन दिवसांनी पैसे भरतो सर, उपचार करा असं त्या हॉस्पिटलला सांगत असताना त्या ठिकाणी असणारं उप स्टॉप, त्या ठिकाणी असणारं डॉक्टर यांनी पैशाचा तगादा लावला आणि त्या दशरथ रसाळचा उपचार केला नाही म्हणून त्याचा मृत्यू झाला. खऱ्या अर्थाने आज सोलापूर जिल्ह्यामध्ये बघतोय आपण, आरोग्याची समस्या एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे. मोठमोठे हॉस्पिटलवाले, मेडिकलवाले हे लोकांची फसवणूक करतात. दोन तीन दिवसाच्या फक्त स्टेटमेंटचा जवळपास लाख रुपये, पन्नास हजार, दोन लाख हे कुठून आणणार सर्वसामान्य माणूस? मंत्री, आरोग्यमंत्री, जे काय अ, प्रशासन आहे हे या गोष्टीवर गंभीरतेने लक्ष घेऊन या ठिकाणी असल्या जे हॉस्पिटल चालतात त्या हॉस्पिटलवर कारवाई करणे गरजेचं आहे. आज या ठिकाणी ह्यांचे हे मेडिकलचे बिल आहेत, हॉस्पिटलचे बिल आहेत. हे जर बिलाला तुम्ही चेक केलं बाहेर जाऊन, तीस रुपयाची वस्तू, चाळीस रुपयाची वस्तू चारशे रुपये, तीनशे रुपये प्रमाणे त्या ठिकाणी आस्था हॉस्पिटलच्या मेडिकलवाल्याने दि- दिलेले आहे, बिलासहित आहे. तर हा कुठला म्हणजे नेमका लुटण्याचा प्रकार आहे? गोरगरीब लोक अक्षरशः वैतागल्यात ह्या गोष्टीला. खरोखर हे अ, चुकीच्या पद्धतीनं ह्या ठिकाणी चालू आहे. आज जवळपास आमच्या संघटनेच्या वतीनं आम्ही गेल्या सहा सात महिन्यापासून या ठिकाणी प्रत्येक हॉस्पिटलचं आम्ही व्हिजिट देतोय, बघतोय, आम्ही लोकांच्या जनतेसमोर मांडतोय. तर प्रशासन ह्याची दखल घेणं गरजेचं आहे. आज या ठिकाणी नातेवाईकांनी या आस्था हॉस्पिटलबद्दल तक्रार दिलेली आहे. आज पोस्टमॉर्टम चालू आहे त्यांचं. ती तक्रार यांची अशी आहे की त्या ठिकाणी असणारे सी सी टी व्ही कॅमेरे, त्या सी सी टी व्ही कॅमेरेमध्ये चेक करा, डॉक्टर होते का नव्हते, काय त्याचा उपचार झाला आहे, नाही झाला आहे. दुसरी यांची मागणी अशी आहे की त्या ठिकाणी असणारं ते मेडिकल आहे, त्या मेडिकलमधून आवाजा सव्वा दराने त्या ठिकाणी यांची फसवणूक केलेली आहे, त्या मेडिकलवर कारवाई करा. आणि तिसरी, ज्या ठिकाणी हा उपचार चालू आहे, क्रिटिकल असताना देखील त्या ठिकाणी डॉक्टर उप उपस्थित नव्हता, शिकाऊ डॉक्टर आहेत, स्टॉप नाही, अशा अनेक केवरे आहेत. त्या ठिकाणी असणारं जे स्टॉप आहे, पैशाचा स्वतः तगादा लावतात त्यांना की तुम्ही भरताय का नाही, नाहीतर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नेऊन चला. मला माननीय आरोग्यमंत्र्याला असा सवाल विचारायचा तुमच्या माध्यमातून की एखादा पेशंट जर क्रिटिकल झाला तर पैशाची पहिला पैसे भरा तरच उपचार करतो, असा अस- म्हणजे असं आहे का हॉस्पिटलचं? आपण ही बाब खूप गांभीर्याने बघा घेतली पाहिजे आणि अशा हॉस्पिटलवर खरोखरच कारवाई करून अशा हॉस्पिटल सील केले पाहिजे.
सोलापुरात आता अनेक बरेच असे हॉस्पिटल आहेत, ते हॉस्पिटलमध्ये असं सर्रास पैसे नाही भरले की इलाज केला जात नाही आहे. पण प्रत्यक्षात डॉक्टरांना आपण दुस देवाचं दुसरं रूप मानतो. मग आता या सगळ्या हॉस्पिटलच्या विरुद्ध आपली भीम सेनाच्या वतीनं आपली भूमिका काय राहील पुढील?
येणाऱ्या काळात जर हे सर्व प्रकार बंद नाही झालं तर स्वतः आम्ही हे जे हॉस्पिटल आहेत या हॉस्पिटलला आम्ही स्वतः काहीतरी मोठ्या प प्रमाणात या ठिकाणी आंदोलन, जोपर्यंत हे बंद होत नाही हॉस्पिटल तोपर्यंत आंदोलनाची भूमिका आमची चालू राहणार आहे. गेल्या सहा सात महिन्यापासून प्रत्येक हॉस्पिटलमध्ये, मार्कंडे हॉस्पिटल असेल, सी एन एस हॉस्पिटल असेल, गंगामाई हॉस्पिटल असेल, आस्था हॉस्पिटल असेल, अश्विनी कुंभारी हॉस्पिटल असेल, असे अनेक हॉस्पिटल आहेत, आधार हॉस्पिटल असेल, असे हॉस्पिटल अनेक आहेत. त्या हॉस्पिटलमध्ये खरोखर म्हणजे रुग्णाची लूटमार केली जाते, त्यांच्या टाळूवरची लोणी केली. ह्यांना लक्ष, ह्यांना म्हणजे मला एक म्हणजे त्यांचा म्हणजे एक तुमच्या माध्यमातून त्यांना एक प्रश्न विचारायचा आहे की डॉक्टर हे देवाचं दुसरं रूप आहे, बरोबर? आपण देवापेक्षा म्हणजे दे बाबा एक देव नंतर ना हा डॉक्टर असं समजतो, परंतु रा, देवच राक्षस हा भक्षस बनत चाललेला आहे. खरोखर यांना म्हणजे कळी नाही, फक्त पैसा, पैशामुळं तुम्ही काय चाललंय, काय घ्यायलात, काय करायलात, यांना काही घेणं देणं नाही. तर अशा सर्व हॉस्पिटलवर सील हो कारवाई होऊन सील झाले पाहिजे. आणि ह्याच्यात प्रशासन महत्त्वाचं, प्रशासन लक्ष देत नाही. प्रशासनाने ताबडतोब लक्ष दिलं पाहिजे. अनेकाच्या जीवाशी खेळत खेळत चाललेत. शिकाऊ डॉक्टर असतात, शिकाऊ डॉक्टरमध्ये काय इंजेक्शन दिलंय, काय मेडिसिन दिलंय, काहीच घेणं नाही. आता परवा दिवशी एक कादरे हॉस्पिटल आहे, त्या कादरे हॉस्पिटलमध्ये पण असाच प्रकार झाला.
मी सिद्धार्थ जयसिंग रसाळ, मैताचा मोठा भाऊ. मला सांगताना राहणार सॉरी मुक्काम पोस्ट बेलकुंड, तालुका औसा, जिल्हा लातूर. मी बेलकुंडहून या ठिकाणी उपचार करता आलो. पहिला उपचार केला एक बार, तेव्हा चार साडेचार लाख बिल झालं होतं. आता दीड दोन लाख रुपये बिल भरल्या देखील फक्त पैसे भरा एवढ्या गोष्टीवर फक्त माझ्या भावाचा त्यांनी जीव घेण्यात आला आहे. वेळेवर पैसे न दिल्यामुळं, उपचार न केल्यामुळं माझ्या भावाचा त्या ठिकाणी जीव गेला आहे. मी तक्रारीद्वारे आमच्या मुलासह तक्रार द्यायला लावली. तक्रारीद्वारे त्यांना मी एकच प्रशासनाला मागणी करतो की याच्यावर चौकशी करून सगळे कॅमेरे बघून सर्व त्याच्या बिलाच्या पावत्या वगैरे सगळं बघून याच्यावर योग्य ती कारवाई लवकरात लवकर करावी, एवढी माझी रास्त मागणी आहे.
आपण तक्रार केल्यात का पोलिसात?
हो, मी माझ्या मुलाचे जबाब घेतलेले आहेत. त्यांनी तक्रार नाही केल्या, जबाब घेतलेत त्यांनी.
तक्रार घेतलेत का? जबाब घेतले.
हां, जबाब घेतले.
मग तक्रार अगर नाही घेतलं तर पुढं तुमची भूमिका काय?
तक्रार तक्रार नाही घेतलं तर आम्ही ठिय्या आंदोलन वगैरे त्याच्या मार्गाचा असं युवा भीमसेनेच्या मार्फत म्हणा, कुणा संघटनेच्या मार्फत, अजून कुणाच्या लोकांचं किंवा आम्ही स्वतः वैयक्तिक देखील त्या आंदोलनाला बसायला माझी तयारी आहे.
इकडे द्या. माईक द्या.